धुळे शहरातील देवपूर भागातील आरटीओ मिसळ कॅफेवर आज देवपूर पोलीस पथकानं छापा टाकला आहे. त्या ठिकाणी महाविद्यालयीन तरुण तरुणी गैरकृत्य करताना आढळून आले आहेत. या ठिकाणी तरुण तरुणी एकांतात दिलखुलासपणे अश्लील चाळे करत असल्याची माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली होती. त्यांनी ताबडतोब पोलीस पथक घटनास्थळी दाखल केले. या कारवाईत आरटीओ कॅफेमध्ये आठ मुली आठ मुले आढळून आले आहेत. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेण्यात आले आहे. तर यावेळी त्यांच्या आई वडिलांना बोलवून समजही देण्यात आली आहे. तर या कारवाईमुळे कॅफे चालकांचे चांगले धाबे दणाणून गेले आहेत. तर कॅफे चालकांवर कारवाई करणार असल्याचा इशारा देवपूर पोलिसांनी दिला आहे.
आज देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्हाला एका गुप्त बातमीदाराने माहिती दिली की इथं अ, स्वामीनारायण मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक कॅफे आहे. त्या कॅफेत काही मुला मुलींना एकांत मिळावा या उद्देशाने तिथल्या कॅफे मालकाने जागा उपलब्ध करून दिली आहे. अ, त्या अनुषंगाने आम्ही पोलीस अ, अंमलदार अधिकारी यांच्यासह तपासणी केली त्या कॅफेची, तर तिथे आठ मुलं आणि आठ मुली अ, एकांतात मिळाल्या. अ, त्यांना विचारपूस करण्याकरता पोलीस स्टेशनला आता बोलवलेलं आहे. अ, त्याचबरोबर कॅफे मालकाचा आणि त्याच्या मॅनेजरचा शोध घेत आहोत आणि अ, त्याच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक Sunil Vasave, P S I Tadekar, P S I Indve, police head constable Pankaj Chavan, S I Milind Sonawane, police Naik Gunjal, Lata Patil, Manisha Bangar, Rajendra Hiwarkar, Mohini Mali आदी पथकानं कारवाई केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.